हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे की 8व्या महिन्यामध्ये आता मी कोणत्या कोणत्या तयारीला लागले आणि घरातली कोणती कोणती साफसफाई मी आत्तापासूनच करून ठेवणार आहे नवीन येणाऱ्या बाळाच्या स्वागतासाठी. आणि मी गावावरून जे बाळाला बाळोती लागतात तर तीसुद्धा मला मम्मीने, मी गणपतीमध्ये गेले होते तर तेव्हा दिले होते आणि मी तसेच आणून ह्या बॉक्समध्ये ठेवलेले. बॉक्समध्ये भरपूर सारे कपडे न वापरणारे मी ठेवलेत. तर आता ती काढते, चेक करते आणि मला जी वापरायचे कपडे आहेत तर ती बाहेर ठेवते. बाळाचं ब्लँकेट किंवा जी बाळोती मी गावावरून आणले तर ती धुवून, म्हणजे डेटॉलच्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ज्यावेळेस कडक ऊन पडेल त्यावेळेस मी धुवून ठेवेल. आणि आता त्या रूममध्ये जास्त थंडी वाजते म्हणून मी इकडे आले आणि हे कपाटसुद्धा मला साफ करायचं आहे. तर एकदम मी काही करणार नाही, आता फक्त एक कप्पा साफ करेल, जी माझे कपडे रुद्राचे कपडे आहेत तर ती. आणि जास्त एकाच दिवशी काही लोड घेणार नाही, टप्प्याटप्प्याने थोडी थोडी कामं करणार आहे. अजून मला भरपूर तयारी करायची बाकी आहे. घरातली एकदा पूर्ण साफसफाईसुद्धा करायची आहे. कपड्यांपासून सुरुवात केली, कपाट साफ करण्यापासून. तर आता ही ते ह्या ज्या कुर्त्या मी तुम्हाला आधी दाखवलेत आणि थंडीमध्ये ह्या कुर्त्याने आणखी थंडी वाजते, त्याच्यामुळे ह्या कपाटामध्ये पसारा नको म्हणून ह्या ज्या सिल्कवाल्या कुर्त्या आहेत त्यांचा वापर तर मी आता करणार नाही आहे, त्याच्यामुळे त्या आता बॉक्समध्ये ठेवते. आणि ज्यावेळेस मला असं वाटेल की एखादी घालावीशी वाटली तर एका दुसरी काढून घालेल, पण थंडीमध्ये ह्या कुर्त्या घातल्यानंतर आणखीच थंडी वाजते म्हणून मी कॉटनच्या कुर्त्या आता घालायला सुरुवात केली. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे 7व्या महिन्यापासून माझ्या काही कुर्त्या अशासुद्धा आहेत तर त्या मला येत नाहीत, तर त्यांचासुद्धा पसारा ह्या कपाटामध्ये नको, तर त्यासुद्धा कुर्त्या मी वेगळ्या करणार आहे. ज्यावेळेस डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा वेट कमी झाल्यानंतर मग त्या मी घालायला काढेल. आणि ज्या कुर्त्या एकदमच जुन्या झालेत, खूप वापरले, तर त्यांचा वापर काही ना काही करण्यासाठी येतोच घरामध्ये, लादी पुसण्यासाठी किंवा काही किचनमध्ये सुद्धा कपडे आपल्याला भरपूर लागतात, तर तसा वापर करून घेईल. आणि आता इथे कपडे फोल्ड करते आणि वेगळे करते, म्हणजे जी मला नको सिल्कवाली कपडे आहेत तर ती वेगळी ठेवलेत, जी घालणारी कपडे आहेत तर ती वेगळे फोल्ड करून ठेवते आणि आता मला जास्त टाईट येणारी कपडे ते सुद्धा वेगळी फोल्ड करून ठेवते.
आणि हे कपाट वगैरे साफ करण्याचं काम सहसा मी रात्रीचंच करते, रात्रीचंच थोडा वेळ बरा पडतो करायला, त्याच्यामुळे आता व्यवस्थित फोल्ड करून वगैरे ठेवते. आणि त्याच्यानंतर मग जो बॉक्स काढला आहे तो सुद्धा व्यवस्थित लावून ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा माझे अंथरुणं वगैरे मी ठेवलेत किंवा न घालणारे कपडे, तर ते सुद्धा एकदा परत काढेल आणि व्यवस्थित लावून ठेवेल. आता इथे माझे मी कपडे वेगळे करून घेतलेत, रुद्राचे सुद्धा वेगळे करून घेते. आणि कपडे आता इथे तुम्हाला थोडे दिसत असतील, कारण का ह्या कपाटामध्ये मी कपडे नेमकेच ठेवलेत, म्हणजे जे मी घालणारे कपडे आहेत तर तेच, आणि बाकी कपडे त्या बॉक्समध्ये. ज्यावेळेस मला लागेल त्यावेळेस मी काढून एका दुसरी कुर्ती घालते, पण ह्या कपाटामध्ये मी पसारा करत नाही, नाहीतर मग शोधायला पण खूप वेळ जातो आणि जे कपडे पाहिजे ते टायमामध्ये मिळत नाहीत. त्याच्यामुळे जी लागणारी कपडे तेच ह्या कपाटामध्ये ठेवलेत. आता फोल्डचं काम माझं बऱ्यापैकी झालेलं आहे, कपडे कपाटामध्ये व्यवस्थित लावून घेते. आणि इथे तुम्ही एक नोटीस केला असेल की मला एकाच ठिकाणी बसून फोल्ड करता येत नाही, त्याच्यामुळे कमरेचा त्रास मी आधीपासून तुम्हाला सांगते मला भरपूर होतो आहे आणि सुरुवातीपासूनच होतो आहे. मग मी असं थोडा वेळ उभी राहते, थोडा वेळ बसते, पोझिशन माझ्या मी चेंज करत राहते, त्याच्यामुळे थोडासा कमरेला आराम. नाही तर एकाच ठिकाणी बसून राहिलं की कंबर आत्ता दुखत नाही पण झोपल्यानंतर खूप त्रास होतो. मग अशा पोझिशन चेंज करत राहते, एकदा वरती दोन्ही पाय घेऊन बसते, खाली पाय सोडते, उभी राहते, ह्या अशा पोझिशन चेंज करत राहते. आणि आता इथे गप्पासुद्धा लावलेत, रुद्रा घरी आहे आणि रुद्रासोबत ती शाळेतलं काही सांगत असते, तर आमच्या गप्पा काम करता करता चालू आहेत. आणि आता फोल्ड केलेले कपडे कपाटामध्ये व्यवस्थित लावून घेते. एक कपाट छोटा असल्यामुळे एका कप्प्यामध्येच माझे कपडे रेग्युलरचे आणि रुद्राचे कपडे रेग्युलरचे तसे ठेवते आणि बाकी पूर्ण हे कपाट रुद्राच्या पप्पांच्या कपड्यानेच भरलेलं आहे. आणि बाकी कपाटातले त्यांचे जे कपडे आहेत तर ते मी व्यवस्थित फोल्ड करून ठेवलेत, त्याच्यामुळे इतका पसारा काही दिसत नाही कपाटामध्ये. कपड्यांचा पसारा हा आमच्या दोघींचाच होतो. रुद्रा कशीही कपडे ओढते किंवा मला लागणाऱ्या कुर्त्या मी सुद्धा फोल्ड करून जरी ठेवल्या तरी थोडा दिवस बऱ्यापैकी राहतात, नंतर त्या विस्कटतातच. आणि आता कपडे इथे व्यवस्थित फोल्ड करून मी ठेवलेत, इथे तुम्ही पाहू शकता वेगळे केलेत. माझे सिल्कवाले कपडे ते तर आता त्या बॉक्समध्ये मी ठेवेल, बाकी फिटिंगवाली म्हणजे जास्त फिट्ट झालेली आता 8व्या महिन्यापासून किंवा 7व्या महिन्यापासून तीसुद्धा वेगळी काढलीत. आणि आत्ता थंडीमध्ये वापरायला कॉटनची थोडीशी लूज कपडे ती आता रेग्युलर ह्या कपाटामध्ये मी ठेवून देईल. तर ह्या माझ्या सिल्कवाल्या कुर्त्या, मी कुर्त्यांचासुद्धा व्हिडिओ केलेला आहे, ज्या मीशोवरून किंवा फ्लिपकार्टवरून मागवलेल्या कुर्त्या तर रिजनेबल रेटमध्ये मिळतात ज्यावेळेस ऑफर असते त्यावेळेस, तर त्यांचासुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला परचेस करायचे असतील तर तुम्ही मीशो किंवा फ्लिपकार्टवरून करू शकता. आता ऑफर क्रिसमसची चालू आहे. आणि मेन म्हणजे ह्या कुर्त्या दिसायला सुंदर दिसतात आणि कम्फर्टेबल, एकदम हलक्या पण थंडीत नाही. तर आता ह्या ठेवून देते, नंतर मला त्या फिडिंगसाठी सुद्धा उपयोगाला येऊ शकतात, कारण का समोरून बटन्स आहेत.
पहिल्या ज्या महिला नाईटी वापरायच्या तर त्यांच्या समोरूनच बटन्स असायचे. आत्ता आत्ता निघाले की बाजूने जीप खोलायसाठी किंवा बाळाला आपण व्यवस्थित फिडिंग करू शकतो, पण ह्या कुर्त्यांचासुद्धा व्यवस्थित वापर त्या टायमाला मला होऊन जाईल. तर आता ही कपडे जी फोल्ड केलेली आहेत म्हणजे कॉटनची मला रेग्युलर वापरण्यासाठी, तर ती कपाटामध्ये ठेवते आणि बाकी जी दोन वेगळे केलेले आहेत तर ते त्या बॉक्समध्ये ठेवून देईल. आणि कपड्यांच्या ज्यावेळेस आपण घड्या घालायला घेतो तेव्हा कुठून ना कुठून असे कपडे निघत राहतात. तर आता ते निघालेले कपडे ते सुद्धा कॉटनची कुर्ती होती म्हणून मी कपाटामध्ये ठेवून दिले. आणि आता आले ह्या रूममध्ये. ह्या रूममध्ये भरपूर थंडी वाजते, पण मला हे आता व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. बॉक्स काढला आहे म्हटल्यानंतर साड्यांची सुद्धा एक बॅग आहे. जास्त काही साड्या मी आणलेल्या नाही आहेत, आणलेल्या साड्यासुद्धा एकदासुद्धा नाही घातल्या, पण ज्या आणले त्या व्यवस्थित लावून ठेवते. एकदा नजर टाकते काही झालं तर नाही ना साड्यांना ठेवून ठेवून. तर एक साडी तर लाल कलरची साडी पूर्ण चुरगळली, तर आता तिला व्यवस्थित करून परत या कपड्यांच्या बॅगमध्ये ठेवते. आणि मला आता साडी घालायची इच्छा तर भरपूर होते, पण एकसुद्धा ब्लाऊज मला येत नाही. शिलाई वगैरे उसवायला आहे, पण मी काही उसवणार नाही आहे, त्याच्यामुळे आता कोणती मला सहसा साडी घालायचीच नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित अशा फोल्ड करून ठेवून देते. आता मी साड्या काढले तर साड्यांचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि साड्यांवरती टिप्स म्हणून एक व्हिडिओ बनवला, तर त्याच्यामध्ये मी कशा साड्या फोल्ड करून ठेवले तर ते दाखवलं आहे आणि परत ब्लाऊजसोबत साड्या कशा ठेवायच्या, ती फोल्डिंग कशी करायची तर तीसुद्धा दाखवली. आणि तो व्हिडिओसुद्धा त्या टायमाला छान चालला होता, त्यांनी त्या व्हिडिओने छान प्रतिसाद मला दिला होता, त्याच्याने सबस्क्रायबरसुद्धा जास्त आले होते. तर तो व्हिडिओसुद्धा जर माझ्या आता नवीन कोणी सबस्क्रायबर असतील किंवा नवीन व्ह्युअर्स तुम्ही कोणी पाहत असाल तर नक्की तो व्हिडिओ एकदा जाऊन बघा. त्याच्यामध्ये खूप छान टिप्स दिलेत, साड्यांसोबत ब्लाऊज कसं ठेवायचं, तर तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. आणि आता ह्या साड्या आत्ता मी सध्या नॉर्मल फोल्ड करून ठेवते, म्हणजे साड्यांमध्येच ब्लाऊज ठेवलं आहे, पण त्यावेळेस ती फोल्डिंग छान दाखवली होती. आता मी काही तशी फोल्डिंग करत बसत नाही, नॉर्मल जशा आपण घरी फोल्ड करून कपडे ठेवतो तसेच ठेवते, कारण का इथे काही इतका पसारा होण्यासारख्या इतक्या साड्या मी आणल्या नाहीत. त्या टिप्स तशा होत्या की कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कपडे कसे ठेवायचे, जास्तीत जास्त साड्या कशा बसवायच्या, तर त्याच्यासाठी त्या टिप्स दिल्या होत्या. आणि आता इथे थंडीसुद्धा खूप आहे, त्याच्यामुळे पटकन आवरायचं बघते. व्यवस्थित मी आधी ठेवलंच होते, आता फक्त चेक करून परत एकदा ठेवते. आणि जी काही अंथरुणं वगैरे आहे तर ती व्यवस्थित लावलेली आहे, त्याच्यामुळे ती काही काढणार नाही. फक्त एखाद दुसरं ब्लँकेट जे आता बाळासाठी लागणारं आहे तर ते काढेल, कारण का ते मला ऊन पडल्यानंतर स्वच्छ धुवायचे आहेत. आणि ही जी बाळोती आहे तर ही मला माझ्या मम्मीने ज्यावेळेस मी सुट्टीला गेले होते त्यावेळेस दिली होती.
आणि मी काही पाहिलं नव्हतं की काय काय दिलं आहे, तसंच बॉक्समध्ये आणून ती बॅग ठेवली होती. तर आता व्यवस्थित बघते. आणि हे सुद्धा मस्त डेटॉलच्या पाण्यामध्ये धुवून चांगलं सुकून आता हे बाहेरच ठेवेल. ज्या ज्या गोष्टी मला लागणाऱ्या आहेत तर त्या मी एक वेगळी बॅग करेल, त्याच्यामध्ये टाकून ठेवेल, म्हणजे नंतर कोणी आलं माझं करायला तरी त्यांना सगळं इझिली मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे ही सगळी तयारी आत्तापासून ह्या 8व्या महिन्यापासून मी करायला लागले. कोणी आलं तरी त्यांची धावपळ नको, गडबड नको, हे नाही ते नाही असं नको व्हायला, म्हणून ही सगळी तयारी आत्ताच करून ठेवते. आणखी बाळासाठी मला कपडे लागणारच आहेत, कारण का थंडी म्हटल्यानंतर गरम कपडे त्याच्यासाठी घ्यावी लागतील. तर जास्त नाही पण थोडीफार कपडे मी घेईल. ती शॉपिंगसुद्धा माझी चालू आहे. पूर्ण एकदा शॉपिंग झाल्यानंतर तोसुद्धा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि आपल्याकडे गावाला हे कॉटनच्या ज्या साड्या असतात त्याची बाळोतीच जास्त लहान बाळाला वापरले जातात, त्याच्यामुळे जास्त काही कपड्यांची शॉपिंग नाही करणार, नेमकीच करेल आणि ह्या कपड्यांचा जास्त मी वापर करणार आहे. जे गरजेचं आहे तर तेच घेईल. आणि तुम्हीसुद्धा मला सांगू शकता की ह्या गोष्टी लागतात, त्या गोष्टी लागतात, नक्की मला कमेंट करून सांगत जा, कारण का आता मला खूप गॅप आला आहे. त्यावेळेस रुद्राच्या टायमाला इतकी काही शॉपिंग तर मी केली नव्हती, इतकी तयारी मी काही केली नव्हती, कारण का मी मम्मीकडे होते, सगळी तयारी मम्मींनी केली होती. पण आता येणाऱ्या बाळासाठी सगळी तयारी मलाच करावी लागते, त्याच्यामुळे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगत जा की ह्या ह्या गोष्टी लागतात किंवा आता ह्या ह्या गोष्टी खायला चालू कर, नक्की सांगा, मी तुमचं नक्की फॉलो करेल. आणि आता इथे कपडे वगैरे माझे सगळे फोल्ड करून झालेत. ह्या बॉक्समध्ये दिसायला तुम्हाला छोटा दिसत असेल पण भरपूर सारे कपडे ह्या बॉक्समध्ये बसलेत, व्यवस्थित लावून घेतलेत. आणि आता स्वयंपाक झाला आहे तर मला जेवून घ्यायचं आहे. रुद्रासुद्धा सारखी बोलते की मम्मी भूक लागले, भूक लागले. जाते किचनमध्ये आणि स्वयंपाक थंडीमध्ये लगेच थंड होतं, जरी ताजं ताजं केलं तरी ते लगेच थंड होतं आणि गरम करूनच खावं लागतं. आणि सहसा रात्रीचा स्वयंपाक तर मी बनवत नाही, फक्त चपात्या बनवते गरम गरम रुद्राच्या पप्पांना टिफिनला द्यायला. आणि भाजी वगैरे दुपारचीच असते, जर कधी नसली क्वचित तर मग बनवते, पण आज भाजी आहे. फणसाची भाजीसुद्धा मी केली होती, तुम्हाला शेअर करेल नक्की मी नंतर. तर ती भाजी टिफिनला थोडीशी दिली आणि मला मेथीची भाजी आवडते म्हणून मेथीची भाजी केलेली, तर ते दुपारीसुद्धा खाल्ली आणि थोडीशी राहिली होती, तर आता आम्ही दोघीजणी घेऊन खाऊ. आणि ज्यावेळेस मी दुपारी भाकरी बनवते त्यावेळेस एक एक्स्ट्रा भाकरी बनवून ठेवते मला रात्रीसाठी मस्त गरम करून खायला, तर आता तीसुद्धा घेतले. आणि हे माझं रात्रीचं जेवण. स्ट्रॉबेरी दोनच राहिल्या होत्या, एक मला घेतली मी, एक रुद्राला दिली. अशाच आम्ही अधूनमधून खाऊन संपवून टाकला, फक्त एकदा ज्यूस बनवला होता. आणि आता हे आमचं रात्रीचं जेवण. तर रुद्रा गाजर हलवा खाते, तिला काही नको, आणि मी आता इथे जेवण घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.